मेरगळ साहेब, तुम्ही मगाशी भाषणात असं बोलला की कागदोपत्री धनगर आरक्षण आहेच, फक्त आता ते सर्टिफिकेट मिळणं बाकी आहे. हे नक्की कसं तुम्ही कोणत्या कॉन्फिडन्सवर बोलताय?
भारत देश हा संविधानावरती चाललेला देश आहे.
हो.
घटनेच्या तीनशे बेचाळीस कलमामध्ये एस टीचं जे प्रावधान महाराष्ट्रासाठी आहे ते प्रावधान करत असताना जातनिहाय जनगणना, मानववंशशास्त्रज्ञांचे संदर्भ ग्रंथ आणि बिब्लोग्राफी, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्वातंत्र्याच्या अगोदरचं ह्या विषयाचं लिखाण, ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे घटनेचं बेसिक स्ट्रक्चर आहे.
हं. हं. हं, हं. हं, हं. हं.
त्याच्यामध्ये धनगर हा आदिवासी आहे.
ओके.
घटना इंग्लिशमध्ये, हिंदीमध्ये लिहिली, हिंदी व्हर्जनमध्ये महाराष्ट्राच्या यादीमध्ये छत्तीस क्रमांकावरती धनगरच आहे.
हो.
आणि जे सहा कायदे महाराष्ट्रामध्ये जे आहेत, काही केंद्रीय कायदे आहेत, ॲट्रॉसिटीचा कायदा आहे, त्याच्यानंतर जातीचा दाखला देण्याचा कायदा आहे, पडताळणीचा कायदा आहे, ग्रामपंचायत ॲक्ट आहे, वन हक्क जमिनींचा कायदा आहे, स्टॅम्प ड्युटी माफीचा कायदा आहे, ह्या सगळ्या कायद्यांमध्ये त्या ठिकाणी महाराष्ट्राच्या छत्तीस नंबरवरती धनगर झालेलं आहे.
हं. हं.
हे कायदे इंग्लिशमधून मराठीमध्ये ट्रान्सलेट होत असताना घटनेच्या तीनशे अठ्ठेचाळीस कलमाचं पोट कलम तीन यानुसार हे होतात.
हं, हं. बरोबर.
आणि सार्वभौम संसदेमध्ये विधिमंडळामध्ये झालेले हे कायदे आहेत, सगळे सोपस्कार पूर्ण करून, त्यामुळं धनगराचं आरक्षण हे शंभर टक्के आहेच आहे, ते द्यावंच लागणार आहे,
म्हणजे त्या सगळ्यांमध्ये धनगर हा उल्लेख आहे आणि त्यामुळे ते सर्टिफिकेट मिळणं सहज शक्य आहे असं तुमचं मत.
स्पष्टपणे आहे, सहज शक्य आहे, सहज शक्य आहे.